आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
धुळ्यात ठाकरे गटाचा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक हंबरडा मोर्चा. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा, ओला दुष्काळ जाहीर करा मागणीसाठी धुळ्यात ठाकरे गटाचा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक हंबरडा मोर्चा. धुळे शहरात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटानं शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी आक्रमक पवित्रा घेतला. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा आणि राज्यात ओला दुष्काळ जाहीर करावा या प्रमुख मागण्यांसाठी धुळे जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात आला. यावेळी आंदोलकांनी हे सरकार निर्लज्ज असून शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे असा घणाघाती आरोप करत शासनाचा निषेध केला. शेतकऱ्यांच्या हक्कासाठी रस्त्यावर उतरलेल्या शिवसैनिकांच्या घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. ठाकरे गटाच्या उपनेत्या शुभांगी पाटील यांच्या नेतृत्वाखाली हा हंबरडा मोर्चा काढण्यात आला. या हंबरडा मोर्चामध्ये पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि शेतकरी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. धुळे जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक देत शिवसैनिकांनी आपल्या मागण्यांचं निवेदन सादर केले आणि जोपर्यंत सरकार शेतकऱ्यांच्या समस्या सोडवत नाही तोपर्यंत संघर्ष सुरूच ठेवण्याचा इशारा दिला. यावेळी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं या मोर्चामध्ये सहभागी झाले होते. उपसंपादक अशोक गिरासे.
सातबारा कोरा, शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी.
शेतकऱ्यांचा सातबारा कोरा, शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजाराची मदत, शेतकऱ्यांना हेक्टरी हजाराची मदत,
संपूर्ण कर्जमाफी.
शेतकऱ्यांचा सातबारा कोरा, शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजाराची मदत, शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजाराची मदत. अरे बुलंद आवाज कुणाचा? उद्धव साहेब तुम आगे बढ़ो. हेक्टरी पन्नास हजारांची मदत. अरे बुलंद आवाज कुणाचा? उद्धव साहेब तुम आगे बढ़ो.
असा कसाच नाही.
शेतकऱ्यांचा सातबारा कोरा, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा. अरे बुलंद आवाज कुणाचा? शेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.